सत साहेब, जय बंदी छोड़ की. मेरा नाम नितिन दास अग्रवाल, विल्लोली, नासिक, महाराष्ट्र. WhatsApp, Telegram number, call number 9588412205. WhatsApp Telegram number एक ही, हिंदी मराठी मैसेज करें, नो इंग्लिश. उसके बाद में कॉल आप सुबह 10 बजे से शाम को 6 बजे तक कर सकते हैं. अगर कॉल नहीं उठाए तो मैं आपको रिटर्न कॉल करूँगा जब भी टाइम मिलेगा. जब आज हम सतसाहेब पाउडर बनाए हमने, उसके अंदर उसके क्या क्या बेनिफिट है वो देखने वाले हैं. उसके अंदर 260 जड़ी बूटी डाली है, लेकिन आज हम एक ही जड़ी बूटी के बारे में बताएंगे, उसका क्या लाभ है, उसका नाम आपको आखिरी में बताया जाएगा. हम लोग सब्जी में, छोक में और हर चीज़ में उसको डाल के खाते हैं. ये आपके लिए क्लू है, आप उसको लगा सकते हो वो क्या चीज़ें हो सकती है. जब 260 चीज़ें हो जाएंगी, जब आपको हर चीज़ का नाम बता दिया जाएगा. अभी उसका बेनिफिट सुनिए. उससे हमें टेस्ट आता है, सुगंध आता है, शरीराला पोषण मिळते. ह्या पानात phosphorus, calcium, iron, copper, magnesium सारखे न्यूट्रियंट्स मानवाच्या शरीराला वेगवेगळे फायदे देण्याचे काम करतात. पचनक्रिया सुधारते. रिकाम्या पोटी अर्धा चम्मच खावे कोमट पाण्याबरोबर सकाळी. पोटाच्या तक्रारी बंद होतात, बंद होण्यास मदत होते. बद्धकोष्ठता, पोट साफ न होणे, सर्व आजाराला निमंत्रण देण्यासाठी हे सगळ्यात मोठे कारण आहे. याच्याकरता हे वस्तू खाल्ल्याने आपले पोट नेहमी साफ होते. ॲसिडिटी, ब्लोटिंग, डोळ्यांसाठी लाभ, व्हिटॅमिन ए आहे. रात आंधळेपणा, कमी दिसणे, केस गळणे, चाई पडणे, कोंडा होणे, इन्फेक्शनपासून बचाव होतो. अँटीफंगल, अँटीबायोटिकचे काम करते. कोलेस्ट्रॉल लेवल करते. Antioxidant, fibre, bad cholesterol कमी करते. वेट लॉस करण्यास मदत होते. तोंडातील आजार बरे होतात. पोटातील चरबी कमी करण्यास मदत मिळते. येथील ॲसिडेंट महानिंबारक डायक्लोरेशन तत्व आहे याच्यात. डायबिटीज, शुगर, मधुमेह यात हायपोग्लाय सेमिक तत्व असल्याने ब्लड शुगर कंट्रोल होण्यास मदत होते. ॲनिमिया दूर होतो. आर्यन, फोलिक ॲसिड, रक्तात हिमोग्लोबिन वाढते. ही पावडर आमच्याकडं उपलब्ध आहे. सतसाहेब या पावडरीचं नाव आहे. हा झाला एक घटक त्याच्यातला. दुसरा घटक आपण उद्या बघूया. सतसाहेब 9588412205. ज्यांना बी हवी असेल त्यांनी व्हॉट्सअपवर, टेलिग्रामवर टेक्स्ट मेसेज करावे. आपलं नाव, पत्ता, मोबाईल नंबर, फोन नंबर दोन द्यावे. कुरिअर खर्च दिल्यास आपल्याला कुरिअरनी पाठवले जाईल. आपल्याला हवे असल्या तर ऑनलाईन पेमेंट करावे आणि विल्लोळी येथे मी सांगाल त्या पत्त्यावर येऊन घेऊन जाणे. सतसाहेब. जय बंदी छोड की. नियमात राहा, भक्ती करत राहा, रामपालजी महाराजच्या सत्संगाला येत जा. सर्वांचे दुःख करणारा परमेश्वर आहे. परिस्थिती कशी बी असो, माणसाने हार नाही मानली पाहिजे. करता धरता परमेश्वर आहे, आपण फक्त निमित्ताला एक कारण आहे. सतसाहेब.